और चार युग झाले आपले, प्रत्येक युगामध्ये वेगवेगळी भक्ती त्या ठिकाणी सांगितली होती. सत्ययुगामध्ये काय होतं? सत्य होतं म्हणून करण्याची काही गरज नव्हती. सत्य होतं तिथं, असत्य काही नव्हतं, त्यामुळे तिथं कुठली गोष्ट करण्याची गरज नाही. त्या ठिकाणी आयुष्ता खूप मोठी. परंतु द्वापार युगामध्ये काय झालं? 25% सत्य कमी झालं आणि त्यामुळे त्या ठिकाणी काय झालं? तप करावे लागले. ऋषी मुनींनी हजारो हजारो वर्ष तप केले आणि त्या तप करून त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती त्यांना त्या ठिकाणी झाली. त्यानंतर त्रेतायुगाला आणि त्रेतायुगामध्ये काय झालं? अजून 50% कमी झालं, म्हणजे 50% सत्यता राहिली. त्यामुळे त्या ठिकाणी काय झालं? यज्ञादी कर्म, अनेक मोठमोठे कर्म करून आपल्याला प्राप्ती सांगितली. आणि कलियुगामध्ये तर काय झालं? फक्त 25% सत्य राहिले, पण तरीसुद्धा भगवंतांनी आपली व्यवस्था काय केली की तुमचं 25% जरी सत्यता आहे पण तुम्ही काय करा? नाम भक्ती करा, गुरु भक्ती करा आणि त्याच्या तुमची प्राप्ती तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. म्हणजे एवढं सोपं साधन आपल्याला त्या ठिकाणी कलियुगामध्ये त्या ठिकाणी दिलं, परंतु ते सोपं साधन सुद्धा आपल्याला होत नाही. का होत नाही? की त्या कलीचा कोप आपल्यावरती आहे, तो कली आपल्यामध्ये संचार करत असतो. मग त्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय की त्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती करायची आहे, दुर्गुण आपल्याला बाजूला करायचे. जेव्हा आपले दुर्गुण बाजूला होतील तर त्यावेळेस काय होईल की सद्गुण आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होतील आणि सद्गुण प्राप्त झाल्यानंतर आपल्याला जी काही प्राप्त झाली त्या प्राप्तीने आपला मार्ग आपला सोपा त्या ठिकाणी होणार आहे. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी ही ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची, कर्माची त्या ज्ञानानुसार कर्म आणि भक्ती करायची आणि या तिघांचा मेळ करून आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय की या भवसागरातून त्या ठिकाणी पार करायचं आहे. तर आज आपला जागरचा दिवस पण असतो की उद्याची सांगता म्हणून आज आपला त्या ठिकाणी जागर असतो आणि त्यासाठी आपण काय करायचो की सर्वजण त्या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलो आणि त्या ठिकाणी आपण सत्संग केलं, भजन करणार, म्हणजे काय झालं? कीर्तन भक्ती सुद्धा आपल्या त्या ठिकाणी होते. श्रवण भक्ती झाली, कीर्तन भक्ती झाली आणि त्या ठिकाणी स्मरण भक्ती आपल्या त्या ठिकाणी करायची असते. स्मरण चिंतन जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत त्याची प्राप्ती तुम्हाला राहणार नाही. ही भक्तीचे प्रकार जे असतात की ही नवविधा भक्ती त्या ठिकाणी सांगितली की 9 प्रकारची जी काही भक्ती आहे त्या भक्ती मार्गाने आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय की भगवंताच्या पर्यंत पोहोचण्याचं एक साधन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भक्ती म्हणजे काय की देवाशी कधीही विभक्त न होणे. जसं आपल्या संसारावर आपल्या मुलाबाळावर आपण जेवढं प्रेम करतो तेवढं प्रेम भगवंतावर करणे, त्याला भक्ती म्हटली गेली आहे.
पण आपण काय करतो, फक्त सकाळी हात जोडतो आणि संध्याकाळी हात जोडतो, मधल्या वेळामध्ये आपण विसरून जातो आणि तो विसर त्याचा पडतो आणि त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी प्राप्तीपासून लांबच असतो आपण. मिळणार आपल्याला मिळतं, उशिरा मिळतं. काय मिळतं उशिरा? की आपलं कुठेतरी त्या ठिकाणी खंडन होत आहे, भगवंतापासून खंडन होत आहे, विभक्त होत आहेत आपण भगवंतापासून. भगवंतापासून तुम्ही विभक्त जोपर्यंत होणार नाही दास्य, सख्य, आत्मनिवेदन या ज्या काही भक्तीचे प्रकार असतात, या प्रत्येक भक्तीपासून आपल्याला काय आहे की त्या पद्धतीने आपल्याला प्राप्ती त्या ठिकाणी होणार आहे. जे काही भक्तीचे प्रकार त्या ठिकाणी सांगितले आहेत, श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन, अशी 9 प्रकारची भक्ती त्या ठिकाणी आपल्याला सांगितली आहे. अर्चन भक्ती म्हणजे काय की भगवंताच्या मूर्तीचं आपल्याला पूजन करायचं आहे. सख्य म्हणजे काय की सख्यत्व, मित्रत्व त्या ठिकाणी ठेवायचं आहे. सखा, सख्य म्हणजे काय की सखा, मित्रता त्या ठिकाणी ठेवायची. भगवंताशी मित्रासारखं तुम्ही राहा. जसं आपल्या मित्राजवळ आपण सगळ्या गोष्टी करतो तसं भगवंताशी बोलण्याचा प्रयत्न करा. आत्मनिवेदन, अर्पण करायचंय आपल्याला, पूर्णपणे त्या ठिकाणी भगवंतावरती अर्पण व्हायचं आपल्याला. वंदन, वंदन म्हणजे काय की भगवंताला वंदन करायचंय, गुरुदेवांना वंदन करायचं आहे. आणि वंदनात सुद्धा तुमची काय होणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्ती त्या ठिकाणी होणार आहे, तुमची एक भक्ती त्या ठिकाणी म्हटली जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला नवविधा भक्ती त्या ठिकाणी आपल्याला बघायची असते आणि त्या नवविधा भक्तीमधून आपल्याला काय करायचं असतं, प्रत्येक भक्तीपासून वेगवेगळी प्राप्ती त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची. भगवंताच्या प्राप्तीसाठी जी भक्ती झाली, कारण की प्रत्येकाला सांगितलं, एखाद्या सांगितलं की तू कीर्तन भक्ती करतो, तो करणार आहे का? नाही करू शकत. मग त्याच्या सोयीनुसार भक्ती सुद्धा त्यांनी भगवंताने दिलेली आहे की तुमच्या सोयीनुसार तुम्ही तिकडे भक्ती करा आणि भक्ती तशी भक्ती करून तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आज गुरुदेवांनी मला या व्यास पौर्णिमेबद्दल त्या ठिकाणी दोन शब्द बोलण्याचा काही चान्स दिला आणि जे काही ज्ञान पुरवलं ते ज्ञान तुमच्यापर्यंत मी पुरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि जे काही होतं सर्व ते त्यांचे शब्द त्या ठिकाणी होते आणि जे काही शब्द चुकले असतील, जे काही माझ्याने बोललं गेलं असेल ते अज्ञान, माझ्या अज्ञानाने त्या ठिकाणी बोललं गेलं, ते शब्द माझे मला परत करायचे आणि बाकी आपण गुरुदेवांच्या चरणी अर्पण करूया. हरि ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान.